आंदोलन जे काही उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. त्याच्या मागं फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे, शरद पवाराला आता मनोज जरांगेच्या माध्यमातून वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा काही राडा, हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक थोतांड केलंय हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार. आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो, कुणाचंही मत घेत नाही. शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते, ते फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो, कुणाचा असणार आहे तर मीच प्रामुख्याने बोलते. का बरं यांना काल सांगण्याची गरज पडली की दहा पंधरा जण आणखी येणार आहे बाहेर, कारण यांचे मत पटलेले नाहीत आणि फुटलेले आहेत सहकारी. आरक्षणाचा मारेकरीच तो माणूस आहे, का बरं तू त्याला बोलत नाहीये? पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही. अरे त्याच्यामुळेच तर आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना, कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवारांनी हा माणूस उभा केलेला आहे, कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय. मागणी काय होती? आरक्षण मिळावं, मिळालं ना, अडचण काय आहे मग आता? अरे हे शेंबड्या लेकरालाही कळेल, आरक्षण मिळालंय, स्वतंत्र आरक्षण मिळालंय, टिकणारं आरक्षण मिळालंय. फक्त महाराष्ट्रालाच लागू केलंय का पन्नास टक्केच्या वर? बावीस राज्यांना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण लागू झालेलं आहे आणि ते टिकलेलं आहे, घटनाबाह्य आहे, मग आपलं का टिकणार नाही?
जय जिजाऊ जय शिवराय. ही कोण संगीता वानखेडे बोलते की मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते तिला घाण कमेंट करतात, घाण बोलतात. तर मला सांगायचं, ए बाई ऐक, जेव्हा मनोज जरांगे पाटलांची सभा होती, जेव्हा मनोज दादा जरांगे पाटील मुंबईला रवाना होत होते ना, तेव्हा त्यांच्यासोबत लाखो करोडो लोकांचा समावेश होता. तर त्या लोकांमध्ये हजारो बायकांचा समावेश होता. तर त्यांची कधी कंप्लेंट नाही आली की मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते घाण बोलतात, घाण कमेंट करतात. तुलाच कस काय बोलतात ग? जर तू त्यांच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर जात असशील तर ते तुला शिंगावर घेणारच ना, सोडतील का तुला? नाही ना. तुझं कसं आहे, दुसरी गोष्ट, मी नाही त्यातली आणि कडीला वाचली. अगं मी कुठली कोण वंजारी समाजाची मुलगी, थोडासा मराठा समाजाबद्दल आदर दाखवला, स्नेह दाखवलाय, तर त्या लोकांनी मला मराठा समाजाने ताई नावाचा किती मोठा खजिना दिलेला आहे. तर तुला कस काय घाण कमेंट करतात ग, हेच मला कळत नाही. पण तुझं कसं आहे ना, दिल्ली हे दिल वालो की आणि पैसे पिंकी हे पैसे वालो की, असं तुझं काम आहे. याच्या पुढं मराठा समाजाला बोलताना किंवा पाटलांना बोलताना एकच गोष्ट लक्षात घे की त्यांची बहीण अजून जिवंत आहे. तुला आव्हान देते, जर याच्या पुढे जर काही बोलशील तर तुझी गाठ माझ्याशी काय.
जरांगे पाटलावर बोलण्याचा काही अधिकार नाही.
कशा पद्धतीनं तुम्ही अं, सांगाल त्यांना, काय काय सांगाल तुम्ही महाराज महाराजांना, बारसकर महाराजांना काय सांगाल, कशा पद्धतीनं? आता मध्यंतरी आम्ही एक असाच प्रश्न विचारला, त्यावेळेस त्या ताई म्हणाल्या की आम्ही चपला घेऊन जाऊ त्यांना हाणायला.
नाही नाही, बारसकर महाराजांनी आता स्वतःला समजूत घालून घ्यावी.
की जरांगे पाटलावर आपल्याला बोलण्याचा काही अधिकार नाही, आपण त्यांच्या लेवलचं नाही. आपण काय काय कुटाणे केलेले आहे हे सर्व महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती होणार आहे आणि आता आमचे बांधव त्याची सगळी माहिती जनतेसमोर आणणार आहे. तर माझं म्हणणं त्यांनी आता वेळेत स्वतःला सावरावं आणि आमच्या दादांची जाहीरपणे माफी मागावी, एवढंच मी त्यांना सांगू इच्छिते. नाहीतर तुम्हाला
ते म्हणतात की यांनी गुप्त मीटिंग्स घेतल्या आणि जरांगे पाटील हे करप्ट आहेत, जरांगे पाटील हे मॅनेज झालेत असा आरोप त्यांनी ठेवले.
आम्ही दादा अंतरवालीपासून वाशीपर्यंत दादा सोबत होतो, ताई मी दादांच्या तीन तीनशे चार चारशे लोकांमध्ये एका सभागृहामध्ये मीटिंग झालेली आहे, त्याला गुप्त मीटिंग कशी म्हणता येईल? आ तुम्ही एवढे फौज फाट्यास आलेले होते सरकार तिथे आणि तिथं सर्वसामान्य गरजवंत मराठा उपस्थित होता, तिथं आम्ही उपस्थित होतो, त्याला गुप्त बैठका कशा म्हणता येईल? म्हणजे तुमच्या तुमचं पितळ कुठेतरी उघडं पडतंय आणि तुम्हाला कुठेतरी सरकारची भीती वाटते, तर म्हणून तुम्ही दादावर असे घाणेरडे आरोप करणं हे चुकीचं आहे.
म्हणून तसं
आणि महाराजांनी त्याला तर महाराज म्हणावंसं वाटत नाही, पण त्यांनी स्वतःला सावरावं एवढंच मला सांगायचंय.
आताच इथं असं सांगण्यात आलं की काही तुकडे फेकले गेले असतील आणि म्हणून हे बोलायला लागले. तुम्हाला वाटतं असं झालं?
हो, नक्कीच नक्कीच नाही नक्कीच नक्कीच मला तरी वाटतं ही सारी गृहमंत्र्याची खेळी असावी, गृहमंत्र्यांनीच त्याला कुठेतरी तुकडा टाकलेला असावा किंवा त्याचं कुठेतरी पितळ उघडं करेल अशी त्याला एखाद्या धमकी दिलेली असावी असं मला कुठेतरी वाटतं.
काय तुम्ही व्यक्त व्हाल ताई या विषयावरती? <laughs> काय सांगाल की कशा पद्धतीनं महाराज ज्या पद्धतीनं आता सांगत सुटलेत की मॅनेज झालेले आहेत, गुप्त मिटिंग झाल्या, त्या मिटिंगमध्ये काही अधिकाऱ्यांनी त्यांचे रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत, ते काही दिवसात बाहेर येणार आहेत, मग सगळं पितळ उघडं पडणार आहे, खूप सारे वेगवेगळे आरोप त्यांनी केले आहेत, काय सांगाल त्यांना?
सगळ्यात पहिले तर हे महाराज आहे का याच्यावर शंका आहे. मी तर त्यांना महाराज म्हणणारच नाही, मी तर त्यांना एक भों भोंदू महाराज भोंदू महाराजच म्हणेल. कारण दादांच्या अंतरवाली ते मुंबई प्रवासामध्ये आम्ही सोबत होतो, आम्ही प्रत्येक क्षणाचे साक्षीदार आहोत. आणि तो जे म्हणतोय की गुप्त बैठकी, गुप्त बैठकी ह्या झाल्याच नाही. चाळीस चाळीस वकील तिथं बसले होते, तज्ज्ञ तिथं बसलेले होते, आमच्यासारखे लोक तिथं होते. एका एका हॉलमध्ये तीनशे तीनशे चारशे चारशे लोक त्या ठिकाणी त्या या अधिसूचनेवरती किस पाडत होते. आणि ह्या जो व्यक्ती म्हणतोय की गुप्त बैठक घेतला, आता याच्याकडे दुसरं कारणच नाही बोलायचं म्हणून दादावर काहीतरी आरोप करायचे आणि काहीतरी बोलायचं, असं असं षडयंत्र दिसतंय ना, याला कोणीतरी पुरस्कृत आहे पाठीमागे, याच्या पाठीमागे कोणतरी आहे, याला तिथं बोलतं करताय. मला प्रश्न हा आहे की ज्या आत्ता तुला म्हणजे आत्ता तुम्हाला मनोज जरांगे पाटलावर शंका निर्माण होती, याच्या अगोदर तुम्ही त्यांच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी झाले, वाशीपर्यंत आलेच कशाला? जेव्हा तुम्हाला मनोज जरांगे पाटलाचं नेतृत्वच मान्य नव्हतं किंवा त्या व्यक्तीवर शंका होती तर तुम्ही वाशीपर्यंत सहभागी कसे झालात? त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही सहभागी होत होता, मग तुम्ही सहभागी कशासाठी होत होते? तुम्ही त्याचा काय फक्त माहिती गोळासाठी करासाठी सहभागी होत होता का? हा प्रश्न आमचा तुम्हाला आहे. दुसरा म्हणजे सभागृहात सुद्धा एखादा एक मंत्री म्हणतोय की याचं डायरेक्ट नाव घेतोय सभागृहामध्ये, म्हणजे हा व्यक्ती कोणाचा हस्तक आहे याच्यावरनं आपल्याला कळतं, कारण हा व्यक्ती ह्या व्यक्तीचं सभागृहामध्ये नाव घेत आहे डायरेक्टली, मग हा व्यक्ती कोणाचा हस्तक आहे आपल्याला त्या ठिकाणी कळत आहे. आणि या व्यक्तीला आता आमचं एकच सांगणं आहे की जर तू आता यानंतर मनोज जरांगे पाटलावर अतिशयोक्ती किंवा कुठल्याही प्रकारचा चुकीचा आरोप जर केला तर आमच्यासारख्या महिला भगिनी आता सहन करणार नाही. आणि आमच्यासारखे बांधव, अनेक बांधव हे तुझ्या तुझा तुझा जो इतिहास आहे तो सगळा आता बाहेर येतोय. तू काय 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 कुटाने केलेले सगळे बाहेर येत आहे. त्याच्यामुळे आमच्या मनोज जरांगे पाटलासारख्या सूर्यावरती तू शिंतोडे उडवायचं काम करू नकोस, ही आमच्या महिला भगिनींना ताकीद आहे.
काय सांगत आहे तुम्ही, कशा पद्धतीनं अं, महाराजांना तुमचे खडे बोल सुनावताल?
महाराज तर नाहीच आहे तो. आणि अं, त्यांनी अं, म्हणजे दादाची कॉन्फरन्स सुरू असताना मीडियावाल्यांनी डायरेक्ट दादाची कॉन्फरन्स डायरेक्ट न दाखवता डायरेक्ट त्यांचं दाखवलं. याचा अर्थ कुठंतरी तो तोही तिकडून अं, म्हणजे अं, ठरवूनच अं, खेळलेला गेम आहे ना. एक तर सरकारनं किंवा अजून कोणतरी, एक तर तो पाळीव कुत्राच आहे, त्याच्यामुळे तो बक बक बोलला. पण त्याला असं वाटलं की आपण अं, काही बोलू दादाविषयी आणि समाजाविषयी, समाजामध्ये थोडंसं.